जय सियाराम. मी अनुष्का पाटील तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते तेलंगणा यात्रेमध्ये. तुम्ही पाहत आहात वसुंधरा पदयात्रा दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या तेलंगणा उपपीठावरून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, जी पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य मार्गदर्शन आणि संकल्पनेने निघाली आहे. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार आणि आज आहे यात्रेचा पंधरावा दिवस. तर चला पाहूया आजच्या या दिवसाचे पहिले सत्र. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್. ನಾನು ಅನುಷ್ಕಾ ಪಾಟೀಲ್ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ತೆಲಂಗಾಣ ಯಾತ್ರೆಗೆ ಹೃದಯಪೂರ್ವಕವಾಗಿ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ನೀವು ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಅನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಪರಿಕಲ್ಪನೆಯಡಿಯಲ್ಲಿ ಈ ಯಾತ್ರಾ ಹೊಂಡುತ್ತಾರೆ. ಇಂದು ಶನಿವಾರ ಹನ್ನೊಂದು ಅಕ್ಟೋಬರ್ ಮತ್ತು ಇದು ಯಾತ್ರೆಯ ಹದಿನೈದನೇ ದಿನ. ಹಾಗಾದರೆ ಇಂದಿನ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನವನ್ನು ನೋಡೋಣ. क्षितिजावर हळुवार तांबूस लालसर रंग दिसू लागला, जो सूर्याच्या आगमनाची सूचना देतो. अशा निसर्गरम्य वातावरणात काकड आरतीने दिवसाची सुरुवात झाली. ದಿನವು ಕಾಕಡಾರತಿಯೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭವಾಯಿತು, ಸೂರ್ಯನ ಆಗಮನವನ್ನು ಸೂಚಿಸುವ ಮುಡುವಾದ ಕೆಂಪು ಬಣ್ಣವು ದಿಂಗಟದಲ್ಲಿ ಕಾಣಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಪ್ರಾರಂಭಿಸಿತ್ತು. ಕಾಕಡಾರತಿ ನಂತರ लगेचच संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ಕಾಕಡ ಆರತಿಯ ನಂತರ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಆ ಸಂಪ್ರದಾಯದ ವೈದಿಕ ಪುರೋಹಿತರು ಷೋಡಶೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಅತಿಥಿಯರ ಕೈಯಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿದ್ದರು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
पूजन संपन्न झाल्यानंतर लगेचच धूप आरती संपन्न करण्यात आली. ಪೂಜೆ ಮುಗಿದ ತಕ್ಷಣ ಧೂಪಾರತಿ ಮಾಡಲಾಯಿತು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तुझी आशा मला लागली, धाव पाव गुरु माऊली.
असाच काहीसा भाव सर्व यात्रिकींच्या मनात चाललेला आहे. पायांनी वेग घेतला, हातात टाळ वाजतोय आणि मुखात गुरुमाऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया असे गुरूंचे नामस्मरण करत असा दररोजचा खडतर प्रवास करत करत सर्व यात्रिकींनी तब्बल चौदा दिवसांचा प्रवास पूर्ण केला. कधी एकदाची यात्रा नाणीजला पोहोचते आणि सर्व यात्रिकी पूज्यपाद रामानंदाचार्यजींना डोळे भरून पाहतील असं झालंय. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿಯೂ ಅಂತಹ ಭಾವನೆ ಇರುತ್ತದೆ. ಅವರ ಪಾದಗಳು ಚುರುಕಾಗುತ್ತಿವೆ, ಅವರ ಕೈಗಳು ಚಪ್ಪಳೆ ತಟ್ಟುತ್ತಿವೆ ಮತ್ತು ಅವರ ಬಾಯಿಗಳು ಗುರುಮಾವುಲಿ ನರೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಜೈ ಜೈ ಯೋಗಿಯ, ನಾಣಿಜವಾಸಿ ನಾಥ ಮಹಂತ ತೂಚಿ ಯೋಗಿರಾಯ ಹೆಸರಿಂದ ತುಂಬಿವೆ. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ಹದಿನಾಲ್ಕು ದಿನಗಳ ಕಠಿಣ ಪ್ರಯಾಣವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಪ್ರಯಾಣ ಮುಂದುವರೆದಂತೆ ಯಾತ್ರಿಕರ ತಾಳ್ಮೆ ಕಡಿಮೆಯಾಗುತ್ತಿದೆ. ಕೆಲವೊಮ್ಮೆ ಪ್ರಯಾಣವು ನಾಣಿಜಲ ತಲುಪುತ್ತದೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ತಮ್ಮ ಕಣ್ಣುಗಳಿಂದ ತುಂಬಿದ ಕಣ್ಣೀರಿನೊಂದಿಗೆ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯನ್ನು ನೋಡುತ್ತಾರೆ ಎಂದು ಭಾವಿಸುತ್ತಾರೆ.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
राजापुरी हॉटेल, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे सर्व यात्रिकींना सकाळचा अल्पोपहार दिला गेला. राजापुरी हॉटेल, तालुके सांगोला, जिल्हे सोलापूर ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಬೆಳಗಿನ ಅಲ್ಪೋಪಹಾರವನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. याच ठिकाणी रथातच पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. भाग्यवान यजमानांनी हे पूजन केले. ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿಯೇ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಪಂಚೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಲಾಯಿತು.
ಭಾಗ್ಯಶಾಲಿ ಯಜಮಾನಗಳು ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದರು. संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे गुरूंचे चरण धरल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि आजच्या या यजमानांचे अहोभाग्य आहे, त्यांना गुरुपादुकांचे पूजन करायला मिळाले. ಸಂತ ತುಕಾರಾಮ್ ಮಹಾರಾಜರು ಹೇಳಿದಂತೆ ಗುರುಗಳ ಪಾದಗಳನ್ನು ಪೂಜಿಸುವುದನ್ನು ಬಿಟ್ಟು ನಮಗೆ ಬೇರೆ ದಾರಿಯಿಲ್ಲ ಮತ್ತು ಇಂದಿನ ಅತಿಥಿಯರು ಗುರುಗಳ ಪಾದಗಳನ್ನು ಪೂಜಿಸುವ ಅವಕಾಶವನ್ನು ಪಡೆದಿರುವುದು ತುಂಬಾ ಭಾಗ್ಯ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सर्व यात्रिकींना अल्पोपहार दिला गेला. या अल्पोपहारासाठी अन्नदान केले आहे श्री अण्णाजी कुलकर्णी यांनी. त्यांचे खूप खूप अभिनंदन. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಉಪಹಾರ ನೀಡಲಾಯಿತು. ಈ ಉಪಹಾರಕ್ಕಾಗಿ ಆಹಾರವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿದ ಶ್ರೀ ಅಣ್ಣಾಜಿ ಕುಲಕರ್ಣಿ ಇವರು ಅವರಿಗೆ ಅನೇಕ ಅಭಿನಂದನಿಸಿದ್ದರು. अल्पोपहाराच्या ठिकाणी यात्रा प्रशासनाद्वारे रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी तेथे माजी विशेष चेअरमन विजया नागरी पतसंस्था शंकर महादेव फुले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ಅಲ್ಪೋಪಹಾರ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಸಸಿಗಳನ್ನು ನೆಟ್ಟಾಗ ಆ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಮಾಜಿ ವಿಶೇಷ ಚೇರ್ಮನ್ ವಿಜಯ ನಾಗರಿ ಪತಸಂಸ್ಥಾ ಶಂಕರ್ ಮಹಾದೇವ್ ಫುಲೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತಿದ್ದರು.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
जर आज आपण सावध झालो नाही तर उद्या पुढील पिढ्यांना शुद्ध हवा, स्वच्छ पाणी आणि हिरवी झाडे अनुभवायलाच मिळणार नाहीत. म्हणूनच प्रदूषणावर जनजागृती करणे हे फक्त गरज नाही तर आपले कर्तव्य आहे. चला आपण सर्व मिळून पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा हा संदेश समाजात रुजवूया आणि एक स्वच्छ, निरोगी, सुंदर भारत घडवूया. हाच संपूर्ण मोठा उद्देश घेऊन पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पदयात्रा, जी गावोगावी जनजागृती करत हाच संदेश पोहोचवत आहेत की आपण सर्वांनी पर्यावरणाचा ऱ्हास हा थांबवला पाहिजे आणि त्याचबरोबर पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी आपण सर्वप्रथम स्वतःपासूनच सुरुवात करायला पाहिजे. म्हणून या पदयात्रेच्या माध्यमातून गावोगावी जिथे ही यात्रा जात आहे तिथे वृक्षारोपण सोहळे संपन्न होताना दिसतच असतील. ಇಂದು ನಾವು ಜಾಗರೂಕರಾಗಿಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಾಳೆ ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಶುದ್ಧ ಗಾಳಿ, ಶುದ್ಧ ನೀರು ಮತ್ತು ಹಸಿರು ಮರಗಳನ್ನು ಅನುಭವಿಸಲು ಸಾಧ್ಯವಾಗುವುದಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ಮಾಲಿನ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಜಾಗೃತಿ ಮೂಡಿಸುವುದು ಕೇವಲ ಅಗತ್ಯವಲ್ಲ, ಆದರೆ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಾಗಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಪರಿಸರ ಉಳಿಸಿ, ಜೀವ ಉಳಿಸಿ ಎಂಬ ಸಂದೇಶವನ್ನು ಬೆಳೆಸೋಣ ಮತ್ತು ಸ್ವಚ್ಛ, ಆರೋಗ್ಯಕರ, ಸುಂದರ ಭಾರತವನ್ನು ರಚಿಸೋಣ. ಈ ಒಟ್ಟಾರೆ ಗುರಿಯನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಂಡು ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಸಂಕಲ್ಪನೆಯಡಿಯಲ್ಲಿ ರಚಿಸಲಾದ ಈ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರಾ ಪ್ರತಿ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಜಾಗೃತಿ ಮೂಡಿಸುವ ಮೂಲಕ ಸಂದೇಶವನ್ನು ಹರಡುತ್ತಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಪರಿಸರದ ಅವನತಿಯನ್ನು ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪರಿಸರವನ್ನು ರಕ್ಷಿಸಲು ಮೊದಲು ನಾವು ನಮ್ಮಿಂದಲೇ ಪ್ರಾರಂಭಿಸಬೇಕು. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಯಾತ್ರಾ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಹಳ್ಳಿಯಲ್ಲೂ ಮರ ನೆಡುವ ಸಮಾರಂಭಗಳು ಕಂಡುಬರುತ್ತಿವೆ.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
चालत चालत ही यात्रा रामकृष्ण विला सांगोला येथे दुपारच्या विश्रांतीसाठी पोहोचली आहे. यात्रेಯು ನಡಿಗೆಯಲ್ಲಿ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ವಿಶ್ರಾಮಕ್ಕಾಗಿ ರಾಮಕೃಷ್ಣ ವಿಲಾ ಸಾಂಗೋಲಾವನ್ನು ತಲುಪಿದೆ.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
गुरुदेवो न परं तत्त्वं गुरुदेवो न परं तपः गुरुदेवो न परं ज्ञान तस्मात् गुरुमुपास्महे.
म्हणजेच गुरुपेक्षा कुठलेच मोठे तत्व नाही, गुरुपेक्षा मोठे कोणते तप नाही आणि गुरुपेक्षा मोठे कुठले ज्ञान नाही. महाप्रसादाच्या आधी वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ಗುರುವಿಗಿಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದ ತತ್ವವಿಲ್ಲ ಮತ್ತು ಗುರುವಿಗಿಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾದ ಜ್ಞಾನವಿಲ್ಲ. ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪದ್ಧತಿಯಲ್ಲಿ ವೈದಿಕ ಪುರೋಹಿತರು ಅತಿಥಿಯರ ಕೈಯಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿದ್ದರು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
याच ठिकाणी सर्व यात्रिकींना दुपारचा महाप्रसादही दिला गेला. महाप्रसाद म्हणजे देवांना अर्पण केलेला आणि नंतर भक्तांना वाटला जाणारा पवित्र नैवेद्य आणि आशीर्वाद असतो. ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿಯೇ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ನೀಡಲಾಗುತ್ತದೆ. ಮಹಾಪ್ರಸಾದವು ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವ ಪವಿತ್ರ ನೈವೇದ್ಯ ಮತ್ತು ಆಶೀರ್ವಾದವಾಗಿದ್ದು ನಂತರ ಭಕ್ತರಿಗೆ ವಿತರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. या महाप्रसादासाठी अन्नदान केले आहे श्री विठ्ठल विलास घुले यांनी. असं म्हटलं जातं की अन्नदान सर्वश्रेष्ठ दान आहे. अशा या सौभाग्यशाली दात्यांना लाख लाख अभिनंदन. ಈ ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ಅನ್ನದಾನ ಮಾಡಲಾಗಿದೆ ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲ್ ವಿಲಾಸ್ घुले ಮಾತನಾಡಿ, ಅನ್ನದಾನವೇ ಅತಿ ಉತ್ತಮ ದಾನವಾಗಿದೆ. ಅಂತಹ ದಾನಿಗಳಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳು. महाप्रसादाच्या ठिकाणी यात्रा प्रशासनाद्वारे रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी तेथे श्री अर्जुन महादेव फुले, डेप्युटी डायरेक्टर, कृषी विभाग, पुणे डिव्हिजन आणि श्री पांडुरंग रामचंद्र पाटील, रामकृष्ण गार्डन विला मालक, सांगोला, सोलापूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ಮಹಾಪ್ರಸಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಸಸಿಗಳನ್ನು ನೆಟ್ಟಾಗ ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಅರ್ಜುನ್ ಮಹಾದೇವ್ ಫುಲೆ, ಡೆಪ್ಯೂಟಿ ಡೈರೆಕ್ಟರ್, ಕೃಷಿ ವಿಭಾಗ, ಪುಣೆ ಡಿವಿಷನ್ ಮತ್ತು ಶ್ರೀ ಪಾಂಡುರಂಗ ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಟೀಲ್, ರಾಮಕೃಷ್ಣ ಗಾರ್ಡನ್ ವಿಲಾ ಮಾಲಕ್, सांगोला, सोलापूर ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. वसुंधरा पायी दिंडीच्या निमित्तानं ग्लोबल वॉर्मिंगचा जो संदेश आहे तो संदेश जनमानसापर्यंत पोहोचवण्याचे कार्य या दिंडीच्या माध्यमातून होत आहे. एक जगामध्ये आज जंगलतोड होऊन जी वृक्षतोड सुरू आहे आणि त्या वृक्षांची संख्या कमी होत असल्यामुळं कार्बन डायऑक्साईड वायू आणि ऑक्सिजन यांचं प्रमाण इम्बॅलन्स झालेलं आहे. त्यामुळं आज या वर्षी जो काही पावसाचा जो परिणाम मोठ्या प्रमाणावर दुष्काळी भागात आणि ज्या ठिकाणी मराठवाड्यात झालेला आहे त्याचं प्रमुख कारण हे ग्लोबल वॉर्मिंग आहे. आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळंच बऱ्याचशा अडचणी यायला लागलेल्या आहेत. ऑक्सिजनचं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण यांचा जो संतुलन व्हायला पाहिजे ते होत नाही. म्हणून रामानंदाचार्यजी यांनी जी मोहीम सुरू केलेली आहे ती मोहीम खरंच एक स्तुत्य आणि सगळ्यांना जागं करणारी आहे. आणि या उपक्रमामुळं अगदी खेड्यापाड्यापासून ते शहरापर्यंतचे सर्व जे काही सामाजिक वातावरण ढवळून निघत आहे त्यामुळे त्याचं खरं महत्त्व लोकांच्या परत पोहोचवण्यास या पायदिंडीमुळं सहयोग मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यात सध्या पायीदिंडी आहे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यामध्ये जवळपास शंभर झाडांची लागवड या पायदिंडीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. सांगोला तालुक्याच्या वतीनं या सर्व पायदिंडीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. जय सियाराम.
थकले भागलेले यात्रिकी आता थोडी वेळ विश्रांती घेतील आणि त्यानंतर पुन्हा प्रवासाला सुरुवात करतील. त्याचबरोबर हे मंगलमय सत्र इथेच संपते. पुन्हा भेटूया पुढील सत्रात. जय सियाराम. ಅರ್ಧ ದಿನ ಪ್ರಯಾಣ ಮಾಡಿದ ನಂತರ ಈ ಯಾತ್ರಾದ ಯಾತ್ರಿಕರು ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ವಿಶ್ರಾಂತಿ ಪಡೆದು ಹೊಸ ಚೈತನ್ಯದಿಂದ ಮತ್ತು ತಮ್ಮ ಪ್ರಯಾಣವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸುತ್ತಾರೆ. ಈಗ ನಾವು ಇಲ್ಲಿಯೂ ನಿಲ್ಲೋಣ. ಮುಂದಿನ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಮತ್ತು ಭೇಟಿ ಆಗೋಣ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.